नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केली होती नवरात्रींच्या उपवासासाठी पहिली उपवास रेसिपी, ती होती मखाना खीर. सो आज तुमच्यासोबत शेअर करत आहे दुसरी रेसिपी, उपवासाच्या फराळासाठी पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी रताळे आणि मखानाच्या चाटची रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि ट्राय करूनही बघा. जर आवडली रेसिपी तर नक्की मला कमेंट करून सांगा. सो फ्रेंड्स, चला पाहूयात ही रेसिपी कशी बनवायची. चला पाहूयात तर मग तर मग पाहूया स्वादिष्ट आणि पौष्टिक अशा या चाटसाठी मी काय काय साहित्य घेतलेत. उकडलेले रताळ्यांचे तुकडे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, डाळिंबाचे दाणे, बदाम आणि काजूचे तुकडे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. मखाने जे तुपावर छान परतून घेतलेले आहेत आणि रोस्टेड शेंगदाणे आणि काही फळांचे तुकडे, म्हणजे मी ॲपल आणि पिअर घेतलेले आहे. तुम्हाला जी फळं आवडतात ते तुम्ही याच्यात कट करून टाकू शकता. तर चला पाहूयात ही झटपट आणि पटकन होणारी चाट कशी बनवायची ती. कढई तापून घेतलेली आहे आणि आता कढई तापल्यानंतर त्याच्यात मी ॲड करणार आहे एक चमचाभर तूप. तूप तापल्यानंतर आपण आता त्याच्यात ॲड करूयात हिरव्या मिरच्यांचे तुकडे. मिरचीचे तुकडे परतल्यानंतर त्याच्यात आपण ॲड करणार आहोत रताळ्यांचे तुकडे. फ्रेंड्स, ही फोडणी किंवा रताळी परतून नाही घेतली तरी चालतील. जस्ट डायरेक्टली उकडलेले रताळ्यांचे तुकडे तुम्ही या चाटमध्ये ॲड केले तरीही चालतील. खूपच हेल्दी आणि अशी पौष्टिक रेसि रेसिपी तयार होते. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उपवासाच्या काळात ना ऊर्जा टिकवणे खूप महत्त्वाचे असते, कारण हा नऊ दिवसांचा उपवास असतो. रताळ्यांमध्ये नैसर्गिक साखर आणि फायबर असल्यामुळे ही रताळी आपल्याला ऊर्जा देण्याचे काम करतात आणि आपले पोटही हलके ठेवतात. रताळे परतून झाल्यानंतर त्याच्यात मी ॲड केलेले आहे चवीनुसार मीठ आणि छान प्रकारे एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. आणि आता आपली ही रताळे परतून झालेले आहेत, सो मी आता एका बाउलमध्ये ते काढून घेत आहे. रताळे आणि मखानांमुळे ही एक पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी तयार होते. सो आता रताळ्यानंतर त्याच्यात मी ॲड करणार आहे मखाने. मखाने जे आहेत ना हे मी तुपावर छान परतून घेतलेले आहेत. मखाने प्रथिने आणि चांगल्या फॅट्सने समृद्ध असतात, ज्यामुळे उपवासात शरीराला आवश्यक पोषण मिळते.
मखानांमध्ये अँटीऑक्सिडंट्सही खूप भरपूर असतात, जे शरीरातील आपल्या ताण कमी करतात. सो फ्रेंड्स, ह्याच्यात आता मी ॲड केलेलं आहे दही. हे सुद्धा ऑप्शनल आहे. दह्याऐवजी तुम्ही लिंबूचा रस ॲड करू शकता, तेही खूप छान लागतं. ह्या चाटमध्ये वापरलेले पदार्थ हलके आणि सहज पचणारे असतात, त्यामुळे आपल्या पचनसंस्थेवर ताण येत नाही आणि आपल्यालासुद्धा उपवासाचा अजिबात त्रास होत नाही. कसं असतं ना, आपण नेहमी उपवासाला तेलकट तुपकट खातो, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, तळलेले चिप्स वगैरे. त्याच्यामुळे काय होतं ना, आपलं पोट फुगतं, अपचन होतं आणि आपल्याला ॲसिडिटी होते. पण ह्या रेसिपीजमुळे ना आपल्याला असा काही त्रास होत नाही. चाटचे पदार्थ मिक्स केल्यानंतर वरून मी ॲड करणार आहे बदाम आणि काजूचे तुकडे, शेंगदाणे, डाळिंबाचे दाणे आणि कट केलेले ॲपल आणि पिअरचे तुकडे आणि परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही चाट, नक्की ट्राय करून बघा. तळलेल्या किंवा जड पदार्थांऐवजी ही चाट हलकी, ताज्या आणि निरोगी घटकांनी बनलेली असल्यामुळे ती आपल्याला ताजेतवाने ठेवते. आणखीन एक प्लस पॉईंट सांगायचं झालं तर ह्याच्यात खूप कमी कॅलरीज आहेत आणि जास्त पोषक तत्व आहेत. त्याच्यामुळे ही चाट आहे ना, तुम्हाला सांगू का फ्रेंड्स, खूप खुश व्हाल. ही चाट उपवासाच्या काळातसुद्धा आपलं वजन नियंत्रण ठेवण्यासाठी मदत करते. जर तुम्ही वजन मेंटेन करत असाल, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर फक्त उपवासाला नाही, इतर वेळेस स्नॅक म्हणून ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. सो आता ही आपली उपवासासाठी एक खास पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी रताळ्या आणि मखानाची चाट रेसिपी किंवा सॅलड रेसिपी तुम्ही म्हणू शकता रेडी झालेली आहे. त्याला वरून मी डाळिंबाचे दाणे आणि शेंगदाणे टाकून छान प्रकारे सजवून घेत आहे. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला पौष्टिक आणि स्वादिष्ट उपवासासाठी एक पर्याय, ते मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवरात्रीसाठी, नवरात्रीच्या उपवासासाठी खास रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day, take care आणि धन्यवाद सगळ्यांना. पुन्हा भेटूयात.